इथं
बसवा. त्याच्यापेक्षा छोटं कोणतं आहे ते टाक. त्या शेंद्रेपेक्षा छोटं कोणतं आहे ते बघ अगोदर. चुकलं ते काढ.
काय
चुकलं ते पण नाही. हम्म. छान. पण तू पण बघतोय ग, तू काय करते तर. टाकून बघ ना, आहे टाकून बघ ना बरोबर आहे का नाही तर.
हे नाही ग,
आवर ना,
काय
टाकून बघ ना बरोबर आहे का नाही तर.
बरोबर आहे,
टाकल्यावर समजल ना.
बरोबर आहे.
चुकलं ते, थोडंसं डिस्टन्स आहे त्यामध्ये, चुकलं ते.
इथे पावर
ऋतूला कळतच नाही कोणतं छोटं कोणतं मोठं.
हे
त्या शेंद्रीपेक्षा येलो कलरचं कसं आहे? हा आता बरोबर बसलं. आता ते येलो कलरपेक्षा कोणतं छोटं आहे? ते व्हाईट कलरचं. हा तुझ्या पायाजवळचं टाकून बघ बरं कसं आहे तर. हा टाक. बसलं का?
बसलं.
हा मग आता ते व्हाईट टाक. बसलं का?
हो.
हा अजून टाक आता कोणतं, त्याच्यापेक्षा कोणतं छोटं आहे टाकून बघ. बसलं. आता बघ अजून दुसरं बघ आहे का तिथं शेजारी कुठं? हा बघ बसलं का? वा छान छान. टाकून बघ. बसलं.
हो.
तिकडं पायपुसणीकडे एक बघ
काय
रिंग. ते येलो कलरचं बसलंच नाही बघ, ते पिवळ्या कलरचं बसलंच नाही, ते चुकलं चुकलं ते चुकलं. हा बघ आता ते लाल कलरचं आहे ना त्याच्या खालचं ते चुकलं बघ, ते पण चुकलं. काढ ते काढ,
मम्मी मम्मी हे हे निघलं ग.
ते चुकलं तुझं.
काय
काढ
नाही बसलं का?
बघ ना ते बसते का नाही तर काय माहिती.
बसलं
नाही चुकलं नाही, ते व्यवस्थित आलंच नाही बघ.
बसलं. हे हे बसलं.
बघू दे. बरं टाक टाक. आ येते का बघ. शिल्लक नाही राहिले पाहिजे एक पण रिंग. हा नाही दोन शिल्लक आहे बघ आता. हम्म हा, ठेव पटकन त्याच्यावर ते डक. बसते का बघ.
बत्ते.
बघ.
बत्ते का नाही?
हां, बघ ना.
बत्ते.
आलं का तुझं बरोबर? आलं नाही आलं? इकडं आण, मी सांगते तुला कसं असते ते. उचलून आण इकडं माझ्याकडं, पाडशील सगळंच. हे बघ हा.
कालू का पंगलावर?
हो काय, हे बघ, हे हे बघ, सोड. हे असं असते पहिल्यांदा हे. आ तू माझा एक खाली बस. त्याच्यानंतर ह्यापेक्षा लहान हे. आ हे राहू दे. हे बघ, याच्यापेक्षा लहान हे. त्याच्यानंतर नाही ग, चुकलं. हे याच्या याच्यापेक्षा लहान हे येलो कलरचं. हां, नंतर हे टाका त्याचे हे.
टप टप.
हं.
तू माझ्याकडे दे दया.
हां, हे टाक. आता हे, आता हे.
मम्मी, याचे रंग भारीच आहेत ग.
हो, भारी आहे, टाक.
या दोघांचे रंग.
नंतर हे हे टाक आता. त्याच्यापेक्षा छोटं हे आणि त्याच्यापेक्षा छोटं हे. नंतर हे बसून द्यायचं असं. हे झालं बरोबर.
आता काढू?
आता काढ आणि तू तुझं शिक. असं असते लहान मोठेपणा.